यासोबतच माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी त्यांचं विशेष अभिनंदन या पत्राद्वारे केलेलं आहे. मित्रांनो, आपण पाहतोय आज पैसे वाचवणे म्हणजेच पैसे मिळवणे. जर का आपण महिन्याला पाच हजार रुपये लाईट बिल वाचवलं तर आपल्या वर्षाचे साठ हजार रुपये वाचणार आहेत आणि असे तीस वर्षात आपण लाखो रुपये वाचवणार आहेत. त्यामुळं माननीय मा मांढरे साहेबांचं मनपूर्वक अभिनंदन. आणि तशाच प्रकारचा निर्णय शिक्रापूर येथील थोर समाजसेवक श्री अर्जुनराव शिर्के यांनी घेतलेला आहोत. आपण पाहत आहोत त्यांच्या घरावरती त्यांनी बंगल्यावरती सोलर बसवून घेतलं आणि त्यांचं लाईट बिल शून्य झालं. त्यांना माननीय पंतप्रधानांनी सबसिडी त्यांच्या खात्यामध्ये पाठवली, त्यांचं अभिनंदन सुद्धा केलं. अतिशय खूप मोठं प्रोत्साहन या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. या ठिकाणी तळेगाव ढमढेरे इथल्या नम्रताताई ढमढेरे यांचं मी विशेष अभिनंदन करेल. ही महिला भगिनी खूप कष्टानं शेती करते, परंतु तिला ह्या वीज बिलापासून मुक्त व्हायचं होतं, मोफत वीज बिल मिळवायची होती. तीस वर्ष त्यांनी निर्णय घेतला. आम्ही त्या ठिकाणी चित्रदीप सोलरनं त्या ठिकाणी प्लांट उपस इन्स्टॉल केला आणि माननीय पंतप्रधानांनी त्यांना सुद्धा सबसिडी प्राप्त करून दिली. त्यांचं विशेष अभिनंदन पंतप्रधानांनी केलेले आहे आणि या ताई सुद्धा शून्य वीज बिलाचा आनंद घेत आहेत. त्याचबरोबर मी माननीय सौ लताताई मांढरे यांचं सुद्धा मी विशेष अभिनंदन करणार आहे. यांचं चिंचवडला खूप मोठा बंगला आहे, त्यांनी सुद्धा हा सोलर घेण्याचा निर्णय घेतला. आज त्यांना सुद्धा माननीय पंतप्रधानांनी सबसिडी पाठवलेली आहे आणि विशेष अभिनंदन केलेलं आहे. ताई, आपलं मनपूर्वक अभिनंदन. त्याचबरोबर मी या ठिकाणी माननीय श्री रामकृष्ण जकाते साहेब यांचं विशेष अभिनंदन करतो. त्यांनी शिक्रापूर येथे हायवेला त्यांचं खूप मोठं दुकान आहे, खूप मोठा बंगला आहे. त्यांनी तो निर्णय घेतला सोलर बसवण्याचा आणि त्यांना सोलरमुळं त्यांचं वीज बिल शून्य झालं आणि त्यासोबत अठ्ठ्याहत्तर हजार रुपयाची सबसिडी त्यांना मिळालेली आहे. अभिनंदन जकाते साहेब. आणि अशा प्रकारे मी या ठिकाणी आपणा सर्वांना एक चार्टद्वारे मी दाखवत आहोत की खूप कामं या शहरामध्ये चित्रदीप सोलरच्या माध्यमातून चालू आहेत. त्या सर्वांची आपल्याला मी आठवण करून देतो. या ठिकाणी सन्माननीय डिंगोरकर साहेब यांनी वाकडला पाच किलोवॅट क्षमतेचं सोलर बसवून घेतलेलं आहे, त्यांचं वीज बिल शून्य झालेलं आहे. डॉक्टर निलेश चाकणे वाकड यांनी पाच किलोवॅटचं सोलर सिस्टम बसवून घेतलेली आहे. सन्माननीय सुशीलजी पाध्याय ॲडव्होकेट यांनी बसवून घेतलेलं आहे. सन्माननीय श्री बारणे यांनी पाच किलोवॅटची क्षमता बसवून घेतलेली आहे. सन्माननीय विजयराव फुगे हे एक खूप मोठे अग्रणी उद्योजक आहेत शहरातील. त्यांनी त्यांच्या दिघी येथील बंगल्यावरती दहा किलोवॅट क्षमतेचं सोलर प्लांट बसवून घेतलेला आहे. असे सर्व सन्माननीय त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. त्या ठिकाणी मला विशेष अभिनंदन या ठिकाणी करायचे भैरवनाथ ट्रस्ट शिक्रापूर या मंदिराला सुद्धा सोलर बसवण्याची संधी आम्हाला प्राप्त झाली. त्याचबरोबर या ठिकाणी एच डी एफ सी कॉलनीमधील चिंचवड येथील श्री सुचिता पाटील या ताईंचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी एच डी एफ सी कॉलनीमध्ये सोलर बसवून घेतला, पुढाकार घेतला आणि त्यांना सबसिडी सुद्धा प्राप्त झालेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी सन्माननीय प्रियाताई कोलते असतील, वडगाव मावळ, सोम इंडस्ट्री शिक्रापूर या ठिकाणी काम चालू आहे. सन्माननीय वाडकर असतील, मोहोळकर असतील, अय्यर असतील, प्रणितजी पवार असतील, या सर्व आमच्या सदस्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि एक विशेष मी आपल्या सर्वांसाठी एक प्रकल्प आपल्यासमोर सादर करत आहे. तो प्रकल्प म्हणजे I gold Pune. हा मित्रांनो, हे हे जे स्टेडियम आपण पाहत आहोत, हे स्टेडियम कासारसाई डॅम मावळ तालुक्यामध्ये डॅमच्या जवळ उभं राहिलेलं आहे. सुसज्ज स्टेडियम आहे आणि हे गोल्फ स्टेडियम आहे. देशातलं पहिलं गोल्फ स्टेडियम झालेलं आहे I golf Pune म्हणून. आणि मित्रांनो, या स्टेडियमवरती सोलर सोलर इन्स्टॉल करण्याचा खूप मोठा प्लांट इन्स्टॉल करण्याची संधी आम्हाला त्या ठिकाणी मिळाली आणि तो प्लांट या ठिकाणी कार्यान्वित होत आहे. आणि म्हणून मित्रांनो, आपल्या सर्वांना मला या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांना एक विनंती करायची आहे की आपल्याला ह्या हजारो रुपयाच्या लाईट बिलापासून मुक्त व्हायचं असेल, आपल्याला अठ्ठ्याहत्तर हजार रुपयाचं जे प्रोत्साहन माननीय पंतप्रधानांनी दिलेलं आहे ते घ्यायचं असेल, आपल्याला तीस वर्ष मोफत लाईट बिल आपल्याला मिळवायचे असेल, तर मित्रांनो या ठिकाणी चित्रदीप सोलर आपल्या सर्वांना ही सेवा देण्यासाठी सज्ज आहे. या ठिकाणी मला विशेष अभिनंदन या ठिकाणी संस्थेचं करायचं आहे, आभार मानायचे आहेत ते ते मिटकॉन या संस्थेचे आभार मानायचे आहेत. देशातील तंत्रज्ञानामध्ये अग्रगण्य असलेली संस्था, जिच्या माध्यमातून आम्हाला सोलर टेक्नॉलॉजीचा डिप्लोमा आम्ही पूर्ण केलेला आहे आणि या क्षेत्रामध्ये पदार्पण केलेलं आहे. आमची संपूर्ण चित्रदीप सोलरची टीम ही तांत्रिकदृष्ट्या खूप प्रगल्भ आहे, सज्ज आहे. मी स्वतः मेकॅनिकल इंजिनियर आहे. आमच्या टीममध्ये इलेक्ट्रिशियन इंजिनियर आहेत, फॅब्रिकेशन इंजिनियर आहेत, आमच्या टीममध्ये I T engineer आहेत आणि आमचं एक सुसज्ज कार्यालय पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या समोर आहे. आपल्याला फक्त एक निर्णय घ्यायचा आहे, आपल्याला फक्त आपलं लाईट बिल आम्हाला पाठवायचं आहे, बस. आम्ही तुम्हाला पंतप्रधान कार्यालयाकडनं मंजुरी मिळवून देऊ. तुमच्या ठिकाणी येऊन आमचे तंत्रज्ञ सोलर इन्स्टॉल करतील. सोलर इन्स्टॉल केल्यानंतर आम्ही तुम्हाला शून्य वीज बिलाकडे घेऊन जाऊ आणि यासोबत माननीय पंतप्रधान कार्यालयाकडनं जी पंतप्रधान आपल्यास जी मदत करणार आहेत, जे प्रोत्साहन देणार आहेत सबसिडीच्या माध्यमातून माध्यमातून ती अठ्ठ्याहत्तर हजार रुपयाची सबसिडी मिळवण्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि म्हणून मित्रांनो, आपल्याला एकच लक्षात घ्यायचं आहे, हाच एक नंबर नाईन थ्री सेवन.